नमस्कार, Sai santoshi kitchen YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे चना चाट. चला तर आपल्याला चना चाट बनवायचं आहे. तर मी हरभरे रात्रीच भिजत टाकून दिलेले होते, आता ते काढून घेतलेले आहेत आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. तर आपल्याला चना चाट बनवायचं आहे तर पहिले त्याला आपण आता कुकरमध्ये उकडून घेऊया. आता मी हे चना कुकरमध्ये टाकून घेते. आता मी एवढे हे मगाभर पाणी टाकले चणे उकडायला. आता त्याच्यात एक तेजपान आणि एक काळा वेलदोडा टाकणार आहे आणि थोडंसं तेल टाकणार आहे. फक्त याच्यात मी मीठ टाकणार नाही आहे. आता आपल्या हे कुकरचं झाकण लावून मी 2 ते 3 शिट्ट्या काढून घेते. आपल्याला चना चाट बनवायचं आहे तर त्याला लागणारे आपण साहित्य बघूया. मी एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, एक बटाटा उकडलेला आहे, त्याचे पण छोटे काप कापून घेतलेले आहेत, एक टोमॅटो कापलेला आहे, थोडीशी काकडी कापून घेतलेली आहे आणि आता सध्या उन्हाळा आहे तर आपले कैरी येते म्हणून मी थोडीशी कैरी पण कापून घेतलेली आहे, एक निंबू कापून घेतलेला आहे. आणि आपल्याला चाट मसाला बनवायचा आहे तर मी थोडेसे मसाले काढलेले आहेत. चाट मसाला घेतलेला आहे, काळं मीठ घेतलेले आहे, थोडासा गरम मसाला घेतलेला आहे, हे लाल तिखट घेतलेलं आहे आणि हे धणा आणि जिऱ्याची पूड आहे, थोडासा हिंग घेतलेला आहे, जिरं आहे, थोडासा ओवा घेतलेला आहे, ही अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे आणि चवीसाठी मीठ घेतलेलं आहे. ग्रीन चटणी बनवायची आहे तर 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि पुदिन्याचे पानं आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे मिक्सरमध्ये टाकून मी दळून घेणार आहे आणि थोडंसं किंचित अद्रक टाकणार आहे. आपल्याला चाट मसाला करायचा आहे. आता एक बाउल घेतलेले आहे, त्याच्यामध्ये मी लाल तिखट, थोडासा गरम मसाला, धना जिरा पावडर, थोडंसं हे काळं मीठ घेतलेले आहे आणि चाट मसाला. आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आता या मसाल्यामध्ये मी गरम पाणी केलेलं आहे आणि गरम पाणी टाकणार आहे, कारण की गरम पाणी टाकून आपल्याला हे मिक्स करायचं आहे, म्हणजे मसाल्याचा जो कच्चापणा असतो ना तो पण त्याच्यामध्ये हे होतो, मुरतो आणि मसाला पण चांगला भिजतो आपला आणि फुलतो पण जरा. हे बघा, मी 3 ते 4 शिट्ट्या घेतलेल्या आहेत आणि आपले चणे पण चांगले बॉईल झालेले आहेत. गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यात एक मोठे चमचाभर तेल टाकून घेणार आहे. आता तेल गरम झालेलं आहे. आता मी त्याच्यात जिरा टाकणार आहे फोडणीला, थोडासा हिंग आणि आलं लसूणची पेस्ट. आपल्याला हे थोडंसं आता याच्यात परतून घेऊ आपण. आलं लसूणची पेस्ट तळत आलेली आहे. आता आपण हा मसाला भिजवला होता ना, आता आपल्याला हा तेलात परतून घ्यायचा आहे.
एकसारखं याला परतत राहायचं, म्हणजे खाली पॅनला आपला हा मसाला चिटकायला नको. त्याचं पाणी नाही याच्यातलं, तर ह्या मसाल्याचं बाऊल आहे ना, याच्यामध्ये मी थोडंसं पाणी, गरम पाणी टाकून घेणार आहे, कारण की हा मसाला थोडाफार इथं राहतोच, तर आपल्याला हा मसाला थोडासा शिजून घ्यायचा आहे, म्हणून मी हे चण्याचं पाणी याच्यात मी टाकणार आहे. आता आपल्याला हा मसाला जरा तेल सुटेपर्यंत शिजून घ्यायचा आहे. हे बघा, मसाला पण छान आता परतवत आलेला आहे आणि आपलं तेल पण चांगलं मसाल्याला सुटलंय. आता मी थोड्याशा ओवा घेतल्या आहेत, आता हे ओवा पण याच्यात टाकून घेणार आहे. आणि थोडंसं चवीनुसार मीठ घ्यायचं, कारण की आपण काळं मीठ पण टाकलेलं आहे मसाल्यामध्ये, तर आपलं हे मीठ खातो मीठ आहे ते थोडंसं टाकायचं आपल्या चवीनुसार. आणि ओवा काय घेतलेला आहे की डायबिटीजचा याचा प्रॉब्लेम असतो, तर हिंग आणि ओवा याच्याने त्रास होत नाही, त्याच्यामुळे आपण हिंग आणि ओव्याचा वापर केलेला आहे मी चाटमध्ये. आता 1 ते 2 मिनटं हे मसाला चांगला परतू द्यायचा आहे आपल्याला. मसाला पण छान आता तेल सुटलेलं आहे आणि छान शिजला गेलेला आहे. आता मी आपली उकडलेले चणे याच्यात टाकून घेणार आहे. आता हे चणे पण आपल्याला याच्यात चांगले परतून घ्यायचे. आता आपल्याला हे पूर्ण हे चणे आहेत ना पूर्ण ड्राय होऊ द्यायचे आहेत. आता हे चणे पण पूर्ण आता ड्राय झालेले आहेत, त्यातलं सर्व पाणी आटलेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि आता आपले हे चणे बाउलमध्ये काढून घेणार आहे. आपल्याला चना चाट बनवायची, तर आता हे कांदा कापलेला आहे, कांदा पण आपण याच्यात टाकून घेऊ. आणि हा कांदा मी कापून गार पाण्यात ठेवलेला होता आणि त्याच्यात बर्फाचे तुकडे ठेवलेले होते, त्याच्यामुळे आपला हा कांदा असा असा कुरकुरीत लागायला पाहिजे, त्याच्यामुळे कांदा असा गार पाण्यात ठेवायचा चाट करताना. थोडासा टोमॅटो, थोडीशी कैरी आणि काकडी, उकडलेला बटाटा आहे, थोडीशी कोथिंबीर आणि अर्ध्या लिंबूची फोडी याच्यात पिळून घ्यायची, कारण की आपण याच्यात टोमॅटो आणि काकडी पण घातली, कैरी पण घातलेली आहे, त्याच्यामुळे लिंबू मी अर्धाच लिंबू घालते. आता आपल्याला हे चांगलं चमच्याने आता मिक्स करून घेते.
थोडीशी मी ग्रीन चटणी केलेली आहे ना, ही ग्रीन चटणी आपल्या चवीनुसार आपण टाकायचं आपल्याला, पण मी तिखट नाही, आपली दोनच मिरच्या घातलेल्या आहेत आणि त्या पण तिखट नाही आहेत. हिरवी मिरची आणि कोथिंबीर, अद्रक आणि पुदिन्याची पानं, तर ही चटणी टाकून घ्यायची आणि ती पण चांगली याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. आता वास तर खूप छान येतो आहे आपला चना चाट तर खूप छान झालेला आहे.
चला तर मग आपला चना चाट खाण्यासाठी तयार झाला आहे. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या Sai santoshi kitchen YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या बटनला क्लिक करा. धन्यवाद.